लोकसभेच्या निवडणुकीनंतर देशातील प्रादेशिक पक्ष काँग्रेस पक्षात विलीन होण्याबाबतच्या शरद पवार यांच्या वक्तव्याचा भाजपा नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी समाचार घेतलाय. निवडणुकीत काँग्रेस पक्षाची हार निश्चित आहे, त्यामुळे या प्रादेशिक पक्षांनी आपल्या राजकीय कारकिर्दीचा विचार करता काँग्रेसपेक्षा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत किंवा अजित पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये जावं, असं वक्तव्य पंतप्रधानांनी केल्याचं फडणवीस म्हणाले.
मोदीजींनी अतिशय स्पष्टपणे सांगितलं की पवार साहेबांच्या लक्षात आलंय की बारामतीची जागा ते हारतायत आणि म्हणूनच त्यांनी हे स्टेटमेंट केलं की आता 4 जून नंतर प्रादेशिक पक्षांना काँग्रेसमध्ये विलीन व्हावं लागेल. याचा अर्थ काय आहे तर काँग्रेस आणि प्रादेशिक पक्ष हे हारतायत हे पवार साहेबांच्या लक्षात आलेलं आहे आणि म्हणून त्यांना एकत्रित व्हावं लागेल. आणि त्यांना मोदीजींनी सल्ला दिला आहे की तुम्ही काँग्रेसमध्ये गेले तरी तुमची अवस्था तीच होणार आहे, कारण काँग्रेस ही संपणारा पक्ष आहे. त्यामुळे तुम्हाला खरंच जर काही करायचं असेल तर तुम्ही शिवसेनेने एकनाथराव शिंदेसोबतच्या शिवसेनेसोबत जावं आणि तुम्ही अजितदादांच्या NCP सोबत जावं.
राम मंदिराला विरोध करण्यावरूनही फडणवीस यांनी काँग्रेसला लक्ष्य केलं. काँग्रेस पक्षानं सर्वोच्च न्यायालयात प्रतिज्ञापत्र सादर करत श्रीरामांच्या अस्तित्वावरच प्रश्न उपस्थित केला होता. त्यांच्या या भूमिकेमुळे राम मंदिराचं कामही रखडलं होतं. मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रयत्नामुळेच राम मंदिर अस्तित्वात आलं, असं फडणवीस म्हणाले.